खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या एकवीसव्या हप्त्याचे वितरण बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. या योजनेनुसार राज्यात नव्वद लाख शेतकरी झाले पात्र. थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर एक हजार आठशे आठ कोटी पंचवीस लाख थेट झाले जमा. खरीप हातचे गेले, आता रब्बीचीही दुबार पेरणी. शेतकरी आले मेटाकुटीला. पावसाने केला हाहाकार, खतांची झाली दरवाढ. महावितरणच्या सुमार कारभारामुळे शेतकरी झाला त्रस्त. दुबार पेरणीसाठी लागणारा खर्चही झाला दुप्पट. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी आला संकटात. रब्बी हंगामासाठी शेतकरी सज्ज. ऐन पेरणीच्या वेळी विजेचा लपंडाव सुरू. वारंवार होणाऱ्या वीज खंडितमुळे सिल्लोड तालुक्यातील शेतकरी झाले त्रस्त. वन्य प्राणी नुकसानीचा पीक विम्यात समावेश. केंद्र सरकारचा मोठा निर्णय. भात पिकालाही भरपाई मिळणार. दोन हजार सव्वीस पासून होणार निर्णय लागू. उत्तरेकडील थंड वाऱ्याचे प्रवाह सुरू असल्याने राज्यात हुडहुडी कायम राहणार. थंडी आणखी काहीशा प्रमाणात वाढणार. आता चुकीला माफी नाही. प्रत्येक दस्ताची दरमहा तपासणी होणारच. मुद्रांक शुल्क विभागाने घेतला कडक निर्णय. शिक्षकाच्या मारहाणीला घाबरून मुले लपली जंगलात. पालघर येथील प्रकार, पालक झाले संतप्त. सीसीआयच्या जाचक अटींनी कापूस उत्पादकांची वाढली डोकेदुखी. सरकारने तातडीने हस्तक्षेप करण्याची सरपंच संघटनेची मागणी. वर्धा जिल्ह्यातील अपडेट. लायसन्स मिळाले आणि जबाबदारी विसरली. शहाण्णव हजार चालकांना झाले दंड. गतवर्षीच्या तुलनेत यंदा अकरा हजाराहून अधिक वाहन चालकांवर झाली कारवाई. जालना जिल्ह्यातील अपडेट. संकट माणसावर नसून धर्मावर आहे. माणसे बदलतील, इतिहास नाही. गंगापूर तालुक्यातील शिलेगाव येथे इंदोरीकर महाराज यांनी आपल्या कीर्तनातून केले लोकांना संबोधित.